कोणतीही पूर्वतयारी न करता देखील फक्त दहा ते पंधरा मिनिटात अगदी मस्त असा हा स्पंज डोसा तयार होतो. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी जाळी पडते आणि चवीला देखील एकदम छान लागतो. कलर तर खूपच छान येतो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी काय करायचं आहे, एखादं बाउल घ्यायचं आहे, त्यामध्ये एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. ज्या वाटीने पोहे घेतले त्याच वाटीने आपण रवा देखील घेणार आहोत. पण सर्वात प्रथम आपण पोहे धुवून घ्यायचे आहेत. पोहे धुवून त्यातील पाणी काढायचं आहे. आता यामध्ये ज्या वाटीने आपण पोहे घेतले त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. त्याच वाटीने एक वाटी ताक देखील घेतला आहे. ताक किंवा दही इथे तुम्ही काहीही वापरू शकता, पण जर तुम्ही दही घेतलात तरी ते पाऊण वाटी दही घ्यायचं आहे. थोडंसं आंबट दही किंवा ताक असेल तरी देखील चालेल. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. जवळजवळ मी ते अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. पाण्यामध्ये हे व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे आणि पाच ते सहा मिनिटासाठी हे सॉफ्ट होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण याला लागणारी चटणी करून घेऊ. त्यासाठी इथे मी खोबरं, फुटाण्याची डाळ, थोडीशी कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू, बारीक पावडर करून घेऊ. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि अशा प्रकारे हे इन्स्टंट चटणी तयार झाली आहे. आता याला आपण तडका देणार आहोत. त्यासाठी काय करू, हे एका छोट्याशा बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तडका देण्यासाठी इथे मी एका पळीमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं असावं. आता या तेलामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालणार आहोत आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता चटणीवरती हा मस्त गरमागरम तडका देऊ. आता ही चटणीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी नारळाची चटणी बनवली आहे. तुम्हाला जर स्पॉन्ज डोस्याबरोबर टोमॅटोची चटणी जर आवडत असेल लाल कलरची तर ती देखील तुम्ही ते बनवू शकता, त्याबरोबर देखील खूपच छान लागते. आता चटणी साईडला ठेवून देऊ. पाच ते सहा मिनिट झाले आहेत. पोहे आणि रवा छान भिजले गेले आहेत आणि सॉफ्ट झाले आहेत. मिक्सरचं एक भांडे घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडं थोडं हे मिश्रण घालून एकदम बारीक जसं आपण इडलीचं बॅटर तयार करतो परफेक्ट तसंच हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडंसंच पाणी घालायचं आहे, पाणी जास्त वापरायचं नाही आत्ताच. आता तुम्ही पाहू शकता जसं इडलीचं बॅटर असतं तसंच हे बॅटर रेडी झालं आहे. हे आता दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊ आणि अशाच प्रकारे आपण सर्व रवा आणि पोहे जे भिजवले होते त्या सर्वाचे अशा प्रकारे बॅटर तयार करून घेणार आहोत.
आता आपण काय करायचं आहे, एक विस्कर घ्यायचा आहे आणि त्याच्या मदतीने दोन ते तीन मिनटं हे एकसारखं फेटून घ्यायचं आहे. विस्करने फेटल्यामुळे काय होईल की यामध्ये छान बबल्स तयार होतील, त्यामुळे पीठ फुलण्यास आणि एकदम हलका होण्यास मदत होईल. त्यासाठी अशा प्रकारे छान फेटून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता साईडला थोडे छोटे छोटे बबल्स येण्यास सुरुवात झाली आहे, त्यामुळे पीठ एकदम छान हलकं होतं आणि जाळी देखील खूप छान पडते. आणखी एक मिनिटासाठी हे व्यवस्थित छान फेटून घेऊ. जितकं तुम्ही फेटाल तितकी त्यामध्ये हवा तयार होते आणि त्याच्यापासून जो तुम्ही स्पॉन्ज डोसा तयार कराल तो एकदम सॉफ्ट, हलका आणि जाळीदार तयार होतो. यामध्ये चवीनुसार एक चमचा मीठ घातला आहे. मीठ घातल्यानंतर देखील मिक्स करून घेऊ. आता यामध्ये जाईल अगदी पाव चमचा खायचा सोडा किंवा दोन चिमटभर जरी सोडा घातला तरी देखील चालेल. त्याच्यावरती एकच चमचा पाणी घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवरती नॉनस्टिक तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे. सुरुवातीला तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे. आता बॅटर हे अशा प्रकारे रेडी झालं आहे. जसं इडलीचं बॅटर असतं त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ हे बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. तवा देखील चांगला गरम झाला आहे. त्याच्यावरती दोन ते तीन थेंब तेल घालायचे आहेत आणि टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. आता इथे मी दीड पळी हे बॅटर घातलेलं आहे तव्यावरती. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, त्यामुळे अशा प्रकारे छान जाळी पडते. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये किती छान जाळी पडत आहे. आता याच्यावरती फक्त अर्धाच चमचा तेल घालायचं आहे. आता थोडंसं आपण उचलून पाहायचं आहे की खालील बाजू व्यवस्थित भाजली गेली आहे का. वरची बाजू छान सुकली गेली की आपण हे पलटी करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आला आहे. त्याचबरोबर एकदम छान जाळी पडली आहे आणि एकदम स्पॉन्जी लोणी डोसा जो म्हणतो आपण तो अगदी इन्स्टंट असा हा तयार झाला आहे. हा एकच डोसा नाही तर या बॅटरपासून तुम्ही जितके डोसे बनवाल ते एकदम जाळीदार होतात. आता तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी दुसरा डोसा देखील बनवत आहे, तो देखील एकदम जाळीदार असा तयार होत आहे. एकदम छोटे छोटे छान असे बबल्स येत आहे त्याला. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की गॅसची फ्लेम जी आहे ना ती लो टू मीडियम ठेवायची. जेव्हा आपण बॅटर तव्यावरती घालतो ना तेव्हा गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. बॅटर झालं घालून झाल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवरती हे छान दोन्ही साईडने असे भाजून घ्यायचे आहेत. आणि अगदी कमी वेळात होणारा नाश्त्याचा हा भन्नाट प्रकार आहे. चवीला देखील खूपच छान लागतो. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी जाळी पडली गेली आहे याला. अशाच प्रकारे बाकी सर्व बॅटरचे आपण स्पॉन्ज डोसा तयार करून घेणार आहोत.
एकदम परफेक्ट असे एकसारखे एका रंगावरती आणि छान असे जाळी पडलेले हे सर्व स्पॉन्ज डोसे रेडी झाले आहेत. आता हे देखील पलटून घेऊ आपण एकदम छान. आता आपण हे प्लेटमध्ये सर्व करू. त्यासाठी आपण इथे चटणी घेतली आहे, त्याचबरोबर तयार केलेले स्पॉन्ज डोसे देखील घेतले आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर याच्यावरती तुम्ही जसं रेडीमेड स्पॉन्ज डोसा असतो त्याच्यावरती लोणी असतात तशा प्रकारे लोणी घालून देखील खाऊ शकता. आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये किती छान याला जाळी पडली आहे. जसं आपण इडलीच्या बॅटरपासून उत्तापा तयार करतो किंवा डोसे तयार करतो ना, परफेक्ट तशी छान अशी जाळी याला पडली आहे. सर्वच स्पॉन्ज डोसे एकदम छान असे तयार झाले आहेत आणि तुम्ही कोणत्याही शेपमध्ये याला फोल्ड केला तरी हे अजिबात तुटणार नाहीत. अशा प्रकारे हे एकदम सॉफ्ट तयार राहतात. आता याच्यावरती मी लोणी घातला आहे. तुम्हाला जर लोण्याबरोबर खायचं असेल तरी देखील खाऊ शकता. आता इथे मी खोबऱ्याची चटणी केली आहे. तुम्हाला जर टोमॅटोची लाल चटणी आवडत असेल तर ती देखील तुम्ही इथे बनवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे अगदी दहा ते पंधरा मिनिटात इन्स्टंट हा स्पॉन्ज डोसा तयार झाला आहे. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही आरामात हा नाश्ता बनवू शकता. रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा. परत भेटू पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.